नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान अँड तंत्रज्ञान भाग 1 या विषयाचा तास घेणार आहोत. या तासाला आपण विज्ञानाची बोर्ड एक्झामसाठी एक पूर्वपरीक्षेची सराव पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. इयत्ता दहावीच्या वर्गाचा हा सराव पेपर आपल्याला बोर्ड एक्झामसाठी 2024मध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली बोर्ड एक्झाम ही प्लेलिस्ट बघा, त्यात आपल्याला मागील 2 वर्षाच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका सहज सोडवायला मिळतील. बघा, प्रश्न पहिला, इयत्ता दहावी विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रश्नपत्रिका, त्याची उत्तरपत्रिका. योग्य वर्णाक्षर निवडा रिकाम्या जागांचं. त्यानंतर पुढील प्रश्न सोडवा. प्रश्न दुसऱ्यामध्ये शास्त्रीय कारणे दिलेली असतील, ते आपण या पद्धतीने सॉल्व करायचे आहेत. पुढचं शास्त्रीय कारण, त्याचं उत्तर. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील तक्ता तयार करा. प्रश्न तिसरा, 5 उपप्रश्न सोडवा.
पाच प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी सोडवायची असतात. या प्रश्नात अशा प्रकारे आपण विज्ञान भाग 1ची सराव पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेला आहे. आपल्याला तो नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching.